नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तेवढं साखरेचं प्रमाण जास्त आहे.
वो गए वो. तुम्ही बघा, तुम्ही पण बघा आता. तुम्ही बघा, हे बघा, हे निगेटिव्ह आहे आणि हे पॉझिटिव्ह.
हे निगेटिव्ह असतं आणि हे जेवढं ग्रीन होणार, जेवढं ग्रीन होत जाणार तेवढा त्याच्यामध्ये साखरचं प्रमाण वाढत जाणार.
किती पर्सेंट आहे आता?
जवळपास हे 1% पर्यंत चाललंय.
अभी डाला है ना
हाँ,
उनके सामने वो चले गए वो.
झाला जाएंगे तो पॉझिटिव्ह जाएंगे.
झाला का इश्यू क्लिअर?
हे जे तुम्ही दूध खरेदी करतात घरी दररोज, ते दूध तुम्हाला पिण्यासाठी योग्य आहे नाही किंवा त्याच्यात काही भेसळ आहे, हे आम्ही फ्री ऑफ कॉस्ट जागेवर चेक करतो. कारण आता बऱ्याच प्रकारच्या भेसळ यायला लागल्या दुधामध्ये. नाही, तुम्ही मस्त नाही, हे आपण जागेवर इथं फ्री ऑफ कॉस्ट चेक करून देतो, कारण आता दुधाच्या भेसळीमध्ये बरेच प्रकार झालेले आहेत, त्यामुळे आपण चेक करतो.
जे आहे दूध का दूध पाणी का पाणी नावाचा जो आहे प्रोग्राम अरेंज केलेला आहे.
दुधामध्ये प्रोडक्टमध्ये बऱ्याच प्रकारचे भेसळ आहे.
त्याच्यामध्ये दुधामध्ये जे भेसळ असते किंवा पाणी असतं, आपण जे दूध घेतो, तुम्ही म्हशीचं दूध घेत असाल 50 रुपये 60 रुपये लिटर, तर तुम्हाला तेवढंच दूध मिळतंय का? कारण त्याच्यामध्ये पाणी ऍड केलेलं असतं, याचा अर्थ आपण त्यांना पाण्याचा पैसा देतो. तर जर तुम्ही म्हशीचं दूध वापरत असाल तर आपल्याकडे गोल्ड मिल्क नावाची एक बॅग आहे आणि जर तुम्ही गाईचं दूध वापरत असाल तर आपल्याकडे फ्रेश मिल्क नावाची एक बॅग आहे. आता हे जे दूध असतं, दूध हे खूप नाशवंत पदार्थ आहे, ते खूप कमी दिवस टिकतं. जे बाहेरून जे दूध येतं त्याला यायलाच 1-1.5 दिवस लागतो. मग इथं आल्याच्या नंतर ते 2 दिवस मार्केटमध्ये फिरतं आणि ते दूध आपण पितो, तर त्या दुधामध्ये भेसळ असते, त्यामुळे ते जास्त दिवस टिकतं.
हा नाही आहे ते,
हे जे दूध आहे आपलं, हे देवगिरी महानंदचं आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा दूध उत्पादक संघाचं. या दुधाला आपण काय करतो, जिल्ह्यातल्याच शेतकऱ्यांकडनं जमा करतो, दिवसभर प्रोसेसिंग करतो आणि ते मार्केटला जातं आणि दुसऱ्या दिवशी हे 2 दिवस दूध तुम्हाला फक्त मार्केटमध्ये टिकतं.
कारण की कसं आहे साहेब, एवढे सॅम्पल येऊ लागले, कोणी कशात काय कशात काय आता काय ते मशीन बी हँग होऊन गेली त्याच्या पुढे.
जर तुम्ही तिसऱ्या दिवशी या दुधाला ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते दूध नासतं, कारण की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ केलेली नाही.
मार्केटमध्ये आता खूप गोंधळ आहे.
बरं, हे दूध भेसळले हे कशावर ओळखायचं?
नाही, तुमचा फोन नंबर दिला का?
हे तुम्ही टेस्ट करून बघू शकता. तुम्हाला जर का डाऊट असेल,
जसं
आता टेस्ट प्रत्येक घरात थोडी टेस्ट राहणार आहे.
ऐका ना, जसं आज आम्ही हे स्टॉल लावलाय, आज आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही जे खरेदी करता ते घेऊन आम्ही टेस्ट करतो.
नाही नाही नाही, सध्या तुमच्या घरी जे दूध आहे तुम्ही इथे
तसं तुम्ही आमचं दूध घेऊन कोणाकडे तरी टेस्ट करू शकता.
आता तुम्ही जर हे चांगलं चाललं असेल, माझा प्रश्न, तुम्ही जर हे चांगलं चाललं असेल, तुम्ही हा दूध चांगला चालला असेल,
नाही, तिथं तर 1 कोटीचं मशीन आहे साहेब
चांगलं नाही, आमचं
डेअरीमध्ये.
कधी नाही, एकच
व्यवस्थित.
कुठेही बॅग घेऊन या.
अहो, माझा शंका.
हा बरोबर, तुमचा संशय बरोबर आहे.
हा, तुम्ही तर हे चांगलं चाललं असाल.
ऐका ना, आज ठीक आहे, आम्ही चेक करतोय. आज आम्ही चांगल्या प्रकारचं दूध तुमच्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही इथून पुढे एक महिना कधीही तुम्हाला ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी ते सॅम्पल घ्या, कुठल्याही लॅबमध्ये जाऊन टेस्ट करा, त्यात 0.1%ची जरी भेसळ आली तो रिपोर्ट आम्हाला.
नाही, आपला नंबर
किंवा असंही करू शकता, आम्ही कॅम्प घेतो वेगवेगळ्या ठिकाणी, पेपरला त्याची बातमी येत असते की आज आम्ही ह्या एरियामध्ये आहोत. त्यावेळेला तुम्ही आमची बॅग घेऊन ती फोडून लूज सॅम्पल तुम्ही आमच्याकडे आणू शकता आणि ते तुम्हाला खात्री करून देऊ शकता. हे एक आहे. आणि अजून एक आहे की हे दूध
आता मी तर शेतकऱ्याकडून घेतो. शेतकरी म्हणजे ते त्याचा गौशाळेचं आणतं आणि ते आपलं देतं, म्हणजे ते पण भेसळ
येऊ शकते.
येऊ शकतं.
हे बघा सर, इकडे आपल्याकडे 3 सॅम्पल आले जे की डेअरीचे आहेत आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे.
अच्छा. अच्छा.
जे लूज सॅम्पल होते.
केलेला आहे आम्ही, म्हणजे जवळपास 3 महिनेपासून आमचं हे प्रत्येक एरियामध्ये जाऊन जनजागृती जे करायची आहे दूध भेसळी विरोध किंवा जे लोकांना पाहिजे की मिनिमम एवढे फॅट, प्रोटीन, चांगलं दूध पाहिजे, ते भेटतं का नाही ते आम्हाला कस्टमरला आम्ही जागेवर दाखवून देतोय. तुम्ही तुमचे घरचं दूध घेऊन या, आमच्याकडे चेक करून घ्या. आमच्याकडे अद्ययावत मशिनरी घेऊन आलेलो आहे, जसं की इंडोफॉसचं मिल्क अनालायझर आहे, तो फॅट, SNF, protein आणि अडल्ट्रेशन काय असेल तो डिस्प्ले करतो, क्लिअर कट आपल्या स्क्रीनवर देतो. त्याच्यासोबत आमच्याकडे NDDB recommended adulteration kit आहे, त्या किटमध्ये सुद्धा आपण केमिकली भेसळ अनालाइज करतो. त्यासोबत रॅपिड किट बी घेऊन आलेलो आहे आम्ही, की त्याच्यामध्ये आपण स्ट्रीप टाकली की कलर चेंज झाला की ते आपल्याला जागेवर याच्यामध्ये मिल्कमध्ये काय अडल्ट्रेशन आहे. फॉर एक्झाम्पल माल्टोडेक्स्ट्रिनचं याचं त्याचं केमिकल अनालायझर नाही राहत, तर त्याच्यासाठी स्ट्रीप डेव्हलप केलेली आहे. तर ती स्ट्रीपमध्ये आपल्याला NDRI करणारी हे स्ट्रीप डेव्हलप केलेली आहे. तर या स्ट्रीपनुसार आपल्याला इमिजिएट अडल्ट्रेशन माहीत पडतो. तर हे असं एक आम्ही प्रोग्राम ठेवला, जनजागृती आहे की तुम्ही तो सॅम्पल घेऊन या, आमच्याकडे तपासून घ्या, आम्ही तुम्हाला सांगणार हे दूध कसं आहे, आम्ही तुम्हाला समजावून सांगणार की या दुधामध्ये फॅट किती पाहिजे, प्रोटीन किती पाहिजे, अडल्ट्रेशन नाही पाहिजे, काय पाहिजे काय नाही. कारण की कस्टमरला माहीत नाही राहत काही गोष्टी. ते म्हणतात बस साहेब काही नाही ना, ठीक आहे, 2 फॅट असलं तरी चालतं, 1 फॅट असलं तरी चालतं. अरे तुम्ही पाणी कशाला पिताय, चांगला दूध घ्या, चांगला घ्या.
तुमचं नाव आणि नंबर द्या.
आम्ही हे नाही म्हणत की आमचा ब्रँड चांगला आहे, चांगले ब्रँडचा आम्ही चांगल्या ब्रँडचा बी दाखवून देतो. आणि त्यासोबत आम्ही आमचं जे देवगिरी महानंद आहे याचा सुद्धा एक प्रचार करतोय की हे आपलं लोकलचा ब्रँड आहे. हे छत्रपती संभाजीनगर मध्ये जिल्ह्यामध्ये आपले जे शेतकरी आहेत ते शेतकरी जे दूध गोळा करतात प्रत्येक गावामध्ये, ते दूध आपल्याकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी येतं आणि त्याच दिवशी इव्हिनिंगला कस्टमरकडे पॅकिंगला येतं. म्हणजे एकदम ताजा दूध जे म्हणतात, सगळे ऍडव्हर्टाइजमेंट करते अमूल ताजा, सगळं ताजा. अमूल येतो 1400 किलोमीटरनी आणि काय म्हणतो अमूल ताजा.
हे पॉसिबल नाहीये. तर हे ताजा काय आहे, हे इमिजिएट ताजा आहे. तो संध्याकाळी निघाला आणि सकाळी कस्टमरचे चहाचे म्हणजे भांडेमध्ये आहे, तो ताजा आहे. तर हे आपला ताजा दूध आहे, लोकलचं दूध आहे, कारण की याला यायला वेळ नाही लागत. विथिन 2 our distance मध्ये आपला सगळा जिल्हा कव्हर होऊन जातं. तसं आमचं गांधीलीला प्लांट आहे आणि 5 चिलिंग सेंटर आहे, तिथं आम्ही लवकरात लवकर दूध आपल्याकडे यावं आणि चांगले क्वालिटीचे यावं म्हणून ही सगळं असा ॲडव्हान्स सिस्टम करून ठेवलेली आहे. तर या हिशोबाने आम्ही एक प्रचार सुद्धा करतोय.
सर, दुधामध्ये जसं पाहिलं जातं सर की अनेक दूध कंपन्या जे दूध जास्त दिवस टिकावं म्हणून त्यामध्ये केमिकल टाकतात.
राईट, तोच माझा प्रश्न आहे ना. 1200-1500 किलोमीटरहून, नगरहून आणि इकून तिकून दूध येतं, तर मग टिकतं कसं आहे? तुमच्या घरी टिकतं का दूध? नाही टिकत. तुम्ही गरम करून मी म्हणते या 2 दिवसानंतर ते खराब होऊन जातं. काय भानगड आहे? तर हे एक विचार करायची गोष्ट नाही. एवढं लांबून लांबून दूध येतं तर कसं येतं? आता नगर जिल्ह्यामधून येतं, तिथून बी टाइम येतं, लांबून येतं. मी काय नाव घेत नाही काही ब्रँडचं येतं त्याचा, बट याच्यामध्ये सगळ्यात डेंजरस जे प्रिझर्वेटिव्ह ॲडेड असतात ते असल्यामुळे दूध टिकतं. आणि जे लोक जे म्हणतात गरम दूध देतात, काही लोक रोडवर घेऊन बसतात गरम दूध, ते गरम दूध बी खराब का नाही होत? प्रिझर्वेटिव्ह याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, store below 5 degree Celsius. तो टेम्परेचर आपल्याला मेंटेन करणारच आहे, ग्राहकाला बी, कस्टमरला बी, दुकानदाराला बी, डेअरीला बी, सगळ्यांना. तो टेम्परेचर अचीव नाही केला का हा खराब होणार, आणि खराब नाही झाला तर मग याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे.
सर, जसं आता
आज किती ग्राहकांनी इथं तपासणी केली दुधाची? कोणत्या
जवळपास सर आतापर्यंत 18 ग्राहक झालेले आहेत. 18 ग्राहक मध्ये शक्यतो सगळ्यामध्ये पाणीचं प्रमाण इतकं भयंकर आहे की लगे बफेलो मिल्क म्हणतात. मी 80 रुपये लिटर बफेलो मिल्क घेतो आणि ते 80 रुपये लिटरचे बफेलो मिल्कला फॅट लागतो 2.9. FSSAI ची रिक्वायरमेंट सुद्धा मिनिमम 6.5ची आहे, पण हे काय 6.0ची आहे, बट हे बफेलो मिल्क म्हणून 3 झिरोचं दूध पाजतात, जे की गाईचं दूध सुद्धा नाही आहे. तर असं लोकांची फसवणूक होत आहे, जास्त पैसे घेऊन असं दुय्यम क्वालिटीचं दूध लोकांना देण्यात येत आहे. तर हे आमचं जनजागृती आहे की बाबा तुम्ही चांगलं दूध घ्या, तुम्ही बघा दुधामध्ये काय पाहिजे काय नाही पाहिजे, तुमच्या हिशोबाने बघा. लहान बाळ असेल त्याच्यासाठी एक व्हेरियंट आहे आमच्याकडं डबल टोन, त्याच्यामध्ये फॅट कमी असतात, ते एकदम उत्तम. जे हेवी वर्कआउट करतात किंवा दोन्ही पर्पज होणार त्यांच्यासाठी स्टँडर्ड आहे. आणि गोल्ड मिल्क आहे म्हशीचं, याच्यामध्ये तुमचा दुधाचं बी चहा पाणी दूध होऊन जातं, त्यासोबत क्रीम निघली तरी तुपाचं बी तुमचं खूप प्रमाणात तूप निघतं या प्रकारे. आणि सगळ्यात बेस्ट डेली यूजसाठी हे फ्रेश टोन मिल्क आहे, काऊ मिल्क. हे आमचे वेगवेगळे प्रकारचे मिल्क आहे, ते आम्ही सगळ्या ग्राहकांना शो करतोय. ते आपल्या सुविधानुसार आपल्यानुसार तुम्ही कोणताही निवडा आणि ते बघा.
आपलं नाव सांगा.
तर माझं नाव विजय वर्मा आहे.
मेरा आप सबको नमस्कार। मैं मैं ये चालू है ना? नमस्कार, मेरा नाम सुरेश पहाड़िया है, मैनेजिंग डायरेक्टर, छत्रपति संभाजीनगर जिला दूध संघ। हमारा कॉमन ब्रांड है देवगिरी महानंद। तो पर्पज मैं एनडीडीबी की तरफ से आया हूँ। पर्पज ये है कि हमारा जो है यहाँ का जो ग्राहक है, क्या उसको दूध के बारे में पता है? जो दूध वो खरीद रहा है उसके बारे में क्वालिटी क्या है, क्या सभी को जन जागृति है? तो मैंने सबसे ज़्यादा पाया कि यहाँ खुला दूध ज़्यादा बिकता है, ओपन दूध जो खुला दूध मिलता है, पैकेट का दूध थोड़ा कम मिल रहा है। तो सबसे ज़्यादा जो है हमने यहाँ पे जो आपने जब सबसे प्रश्न पूछा कि कितने लोग यहाँ पे विजिट किए, तो हमने टोटल मिला के अभी तक 11 प्रोग्राम कर लिए हैं पूरे शहर भर में। और आज का जो प्रोग्राम हुआ है वो भी काफ़ी ज़्यादा लोग आए यहाँ पे, कुल मिला के 150 से 200 लोग के बीच में यहाँ पे लोग आए और 50 के आसपास दूध के सैंपल लेके आए हैं हमारे पास। तो हमने उनको ये बताया कि जो दूध है, आप यहाँ पे मशीन रखी हुई है हमने, जो 45 सेकंड्स में ये रिजल्ट दे देती है। दूध में फैट और SNF दो घटक होते हैं, दो घटक होते हैं, उसी से क्वालिटी निर्धारित होती है। और दूसरा, दूध में कोई भेसल नहीं होनी चाहिए, कोई मिलावट नहीं होनी चाहिए। तो इसके आधार पे ये मशीन 45 मिनट में तय कर देती है कि दूध में कितना पानी मिला हुआ है या भेसल मिली हुई है। तो बहुत अच्छा मशीन है। और उसमें हमने ये पाया कि बहुत सारे जो खुला दूध लेके आए हैं वो उसकी क्वालिटी लगभग 99% सैंपल है वो फेल है। कैसे फेल है, जो हमारे अभी कुलिग ने बताया, भैंस के दूध में 6% फैट होना चाहिए और यहाँ पे जो हमने मिला 4 से 4.5% के बीच में मिला। दूसरा, भेसल की अगर बात करें तो कुछ सुक्रोज में, सुक्रोज मतलब शक्कर भी मिली है और कुछ में माल्टोज के भी सैंपल मिले हैं। इसके अलावा हमने और भी टेस्ट करने की कोशिश किया है तो भेसल से ज़्यादा जो खुला दूध है उसमें लोगों को जागृति नहीं है। खुला दूध, भैंस का दूध 80 रुपये में वो खरीद रहे हैं और ये जान के कि वो दूध शुद्ध है और प्योर है और फ्रेश है, लेकिन क्या वाकई में वो फ्रेश है? हमने यहाँ पे उनको आके बताया, हमने बोला कि हमारी मशीन बताए कि हम नहीं बताएंगे, तो मशीन से आके उनको टेस्ट करके उनको खुद से दिखाया और वो काफ़ी नाराज लगे। अब जिनसे वो दूध खरीदते हैं उनसे उनके प्रति वो काफ़ी नाराज लगे। उनका कहना है कि 80 रुपये में दे रहा हूँ और मुझे क्वालिटी मिल रही है जो गाय का दूध भी नहीं है उससे भी कम क्वालिटी मिल रही है। तो मेरा ये मानना है इस प्रोग्राम के माध्यम से मैं अपने ब्रांड की कोई तरफ से कोई ऐसा वो नहीं कर रहा हूँ, लेकिन जन जागृति मेरा अभियान है और हम उसमें आगे भी हम करते रहेंगे। और इसमें जितने ज़्यादा जागरूक होंगे उतने ज़्यादा लोगों में ये जागरूकता आएगी और उनको सही दाम पे सही क्वालिटी मिलेगी। यही हमारा मकसद है। धन्यवाद।
छत्रपती संभाजीनगरमध्ये हडको TV centre येथे आज जे काही देवगिरी महानंद जिल्ह्याच्या वतीने इथे त्यांनी स्टॉल लावून दुधामध्ये आता सध्या जे काही दिवाळीच्या याच्यामध्ये जास्त भेसळीचं प्रमाण वाढतं, तर ते लोकांसमोर त्यांनी ते सगळं दाखवून दिलं की बा याच्यामध्ये म्हणजे भेसळ कशा प्रकारे होते आणि लोकांची काही समस्या ह्या आपल्या रोडवर सुटल्या जातात. तर देवगिरी महानंदच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर गेल्या जवळजवळ 15 वर्षापासून आम्ही देवगिरी महानंदचे आमचे संबंध आहेत. आपण छत्रपती संभाजी महाराज जयंतीला आपण त्यांच्याकडूनच लस्सीचं जवळजवळ 3000 लस्सी पाकिट आपण वाटप करतो आणि दूधही त्यांचं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि चांगलं राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या या दूध आणि बाकीच्या उत्पादनामध्ये चांगली भरभराटी हो हीच मी शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.